नमस्कार मंडळी, मी शुभांगी शोभाज किचन अँड मोरमध्ये आपले स्वागत करते. आज आहे दुसरा दिवस. गणपती बाप्पासाठी बनवूया चॉकलेट मोदक, ते पण बिस्किटापासून. अगदी झटपट तयार होतात, लहान मुलेही हे तयार करू शकतील. त्याच्यासाठी मी इथे 4 डार्क फॅन्टसी क्रीम बिस्किट घेतले आहेत. तुम्ही याच्याऐवजी ओरिओ बिस्किट घेतले तरी चालेल. इथे आपल्याला क्रीमच्या बिस्किटाचाच वापर करायचा आहे. हे सर्व बिस्किट पुढे फोडून घेऊया. मी एक वाटी घेतली आहे, त्यात सर्व बिस्किटामधील क्रीम काढून घेणार आहोत. या क्रीमचा वापर आपण मोदकाच्या आतमध्ये फिलिंग भरण्यासाठी करणार आहोत. सर्व क्रीम काढून थोड्या वेळासाठी ही आपण बाजूला ठेवूया. तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यात बिस्किटाचे तुकडे करून घालूया आणि हे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. हे बिस्किट गोड असतात आणि तुम्हाला जर याच्यापेक्षा गोड पाहिजे असेल तर तुम्ही बिस्किट बारीक करता वेळेस यात थोडीशी साखर ॲड करू शकतात. आता ही बिस्किटाची पावडर मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आपल्या ह्या मोदकाला माव्याचा फ्लेवर येण्यासाठी मी इथे एक मोठा चमचा मिल्क पावडर घेतली आहे. ही याच्यात घालूया आणि याला चांगले एकत्रित करायचे आहे. इथे 1/4 कप दुधावरची साय घेतली आहे, ती थोडी थोडी टाकूया. सायच्या ऐवजी दूध घातले तरी चालेल किंवा तुम्ही कंडेन्स मिल्क वापरले तरी चालेल. याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. बघा, मी इथे याचा अगदी मस्त असा गोळा तयार करून घेतलेला आहे. हा आपण थोडा वेळासाठी बाजूला ठेवूया. यानंतर मगाशी वाटीत ठेवलेली क्रीम घ्यायची आणि त्याचा पण गोळा करून घ्यायचा आहे, कारण हीच क्रीम आपण मोदकाच्या स्टफिंग म्हणून वापरणार आहोत. क्रीम थोडीशी चिकट आहे म्हणून यात घालूया एक मोठा चमचा डेसिकेटेड कोकोनट म्हणजेच नारळाचा किस. हे पण आपण चांगले एकत्रित करून ही स्टफिंग तयार करून घेऊया. इथे बघा, आपली क्रीम आणि डेसिकेटेड कोकोनटची स्टफिंग एकदम रेडी झालेली आहे. चला तर आता आपण मोदक करायला घेऊया. त्याच्यासाठी मी इथे 1 नंबरचा मोदकाचा साचा घेतला आहे. तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही भेटून जाईल, ऑनलाईन पण हा मोदकाचा साचा मिळून जाईल. याला थोडंसं तूप लावूया. तूप आपल्याला फक्त पहिल्यांदाच लावायचे आहे, नंतर नाही लावले तरी चालेल. सगळ्यात आधी बिस्किटाच्या मिश्रणातील छोटासा पोर्शन घेऊन तो या साच्यात भरायचा आहे. चांगला दाबून सगळीकडून याचा लेयर लागला पाहिजे असा आपल्याला हा भरायचा आहे.
हा लेयर थोडासा आपल्याला जाडच ठेवायचा आहे. मध्ये स्टफिंग भरण्यासाठी अशी जागा करायची आहे आणि यात क्रीम व डेसिकेटेड कोकोनटची तयार केलेली गोळी घेऊन आतमध्ये भरून घ्यायची आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि बाहेरची बाजू बिस्किटाच्या मिश्रणाने बंद करायची आहे. मोदक साच्यातून अगदी अलगदपणे काढून घ्यायचा आहे. हे मोदक बनवायला खूप सोपे आहेत, सोबतच खूपच टेस्टी लागतात. आणि हे वरून लागलेले मिश्रण आपल्याला असे हाताने काढायचे आहे. बघा किती भारी दिसत आहेत, मस्तच. आणि अशाच प्रकारे उरलेल्या मिश्रणाचे मोदक आपण बनवून घेऊया. अगदी 10 मिनिटात झटपट तयार होणारे आपले बिस्किटाचे चॉकलेट मोदक तयार झालेले आहेत आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी. ही मोदकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर एक लाईक बनतोच आणि माझ्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.